नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
शॉर्टमध्ये बोला, महत्त्वाचा जे मुद्दा आहे तेवढं बोला. ओके.
आज दिनांक 10 जुलै 2025 अहिल्यानगर येथील शासकीय विश्रामगृहामध्ये येत्या काळामध्ये 27 तारखेला जो काही आपल्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळ्याचं जे अनावरण होणार आहे, त्याच्या अनुषंगाने समस्त आंबेडकरी जनतेच्या विचारधारेवर हे 27 तारखेचा जो काय अधोरेखित कार्यक्रम आहे तो कसा झाला पाहिजे याच्यावर प्रामुख्याने चर्चा करण्यात आली. या चर्चेमध्ये प्रामुख्याने नाराजीचाही सूर होता. बऱ्याच वेळा असं होतं की जी काही अगोदरची समिती होती त्या समितीतल्या काही पदाधिकाऱ्यांना, काही सदस्यांना तिथं आमंत्रित केलं गेलं नाही, तरी देखील 27 तारखेचा कार्यक्रम त्यांनी आखलेला आहे आणि तो पूर्वनियोजित आहे. तरी देखील आमच्या समस्त आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, भीमसैनिक असतील, यांनी सर्वांनी मोठ्या मनाने त्यांच्या मनाचा मोठेपणा दाखवून 27 तारखेला आपण कुठल्याही प्रकारचा विरोध करणार नाही आहे. कारण हे जे काही अनावरण होतं आहे हे आपल्या सर्वांच्या बापाचं अनावरण होतं आहे. ही देखील एक त्यांच्यामध्ये प्रामुख्याची एक मोठी भावना आहे की आपल्या बापाचं अनावरण जे काही 6 महिन्यापासून थांबलेलं होतं ते होतं आहे आणि ते होत असताना आपण कोणालाही विरोध करणार नाही, कोणालाही विरोध दर्शवणार नाही आहे. आणि न भूतो न भविष्यतो असं जे काही अहिल्यानगरमध्ये आता आपल्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेबांचं पुतळ्याचं अनावरण होतं आहे, हे न भूतो न भविष्यतो असं कधीच होणार नाही, ते करण्याचा प्रयत्न सर्वच आंबेडकरी जनतेने ठरवलेला आहे. हा कार्यक्रम कोणी 4 लोकांचा नसूल, 4 टाळक्यांचा नसूल, हा समस्त आंबेडकरी जनतेचा आहे. आणि खरंच जर आम्ही निवेदन देऊन, समस्त आंबेडकरी चळवळीने निवेदन देऊन येत्या 27 तारखेला हे जे अनावरण होतं आहे हा खरंच आमचा आंबेडकरी जनतेचा विजय आहे असं आम्ही मानतो आणि या विजयाला आम्ही गालबोट लावू देणार नाही. आणि असं जर कोणी प्रयत्न करत असेल तर वेळोवेळी त्याला विरोधही केल्याशिवाय राहणार नाही. माझं एक भीमसैनिक म्हणून सर्वांना आव्हान असेल की येत्या 27 तारखेला स्वखर्चाने मला जी काही मदत करता येईल, तुम्हाला जी काही मदत करता येईल, आपण सर्वांनी निळे झेंडे आणावेत, पंचे आणावेत आणि निळ्या टोप्याही आपण प्रदान कराव्यात आणि आपल्या आंबेडकरी विचारधारेची ताकद आपल्याला दाखवण्याची संधी आलेली आहे आणि ती आपण सर्वांनी 27 तारखेला मोठ्या जनसमुदायाने उपस्थित राहून ती आपण दाखवली पाहिजे, मी असं मानतो. आणि पुनश्च एकदा सर्वांना 27 तारखेला उपस्थित राहण्याचं निमंत्रणच देतो, कारण आम्हाला तर आत्तापर्यंत काही निमंत्रण आलेलं नाही, तरी देखील आम्ही समस्त आंबेडकरी जनतेच्या वतीने आम्ही सर्वांना निमंत्रण देतो आणि मोठ्या संख्येने उपस्थित राहा आणि या मनुवाद्यांना दाखवून द्या आम्ही खरंच बाबासाहेबांच्या विचारावर, संविधानावर आणि बुद्धांनी दिलेल्या शिकवणीवर चालतो. आणि येत्या 27 तारखेचा जो नियोजित कार्यक्रम आहे हा अतिशय भव्य असा करण्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करू आणि 27 तारखेला हा कार्यक्रम आम्ही सक्सेस करून दाखवू.
शासकीय विश्रामगृह येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णकृती पुतळ्याच्या अनावरणाचा कसं करायचं यासाठी 27 तारखेला काय काय करायचं यासाठी मीटिंग घेण्यात आलेली आहे. त्या प्रसंगी सर्व समाज बांधव इथं उपस्थित होते. त्यांच्या साक्षीने आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णकृती पुतळा हा मोठ्या दिमाखात उभा राहणार आहे. त्यासाठी सर्व समाज बांधवांनी त्यांच्या वतीने जे जे करता येईल ते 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 त्या पद्धतीने करून कार्यक्रम कसा मोठा भव्य दिव्य होईल याची दक्षता घेण्यात आलेली आहे. त्याच्यात ढोलपथक असावे, पोलीस बँड असावा आणि शहरातून खेड्यापाड्यातून येणाऱ्या सर्व जनतेने हातात निळा झेंडा घेऊन यावा आणि शहरात प्रत्येक ठिकाणी फ्लेक्स लावण्यात यावे. शहराच्या आणि खेड्याच्या ठिकाणी सर्वांना जाऊन वाड्या वस्त्यात जाऊन सर्वांना सांगणार आहोत की 27 तारखेला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णकृती पुतळ्याचं अनावरण सोहळा आहे. असं सर्व मागण्या मान्य झालेल्या आहेत आणि 27 तारखेला सर्वांनी, नगर शहरातल्या सर्वांनी आणि नगर शहरातल्या बाहेरच्यांनी, तालुक्यातून, पूर्ण जिल्ह्यातून माणसं येतील. जास्तीत जास्त संख्येने, मोठ्या संख्येने माणसं येणार आहेत. त्याची नियोजनची सगळी व्यवस्था सर्व भीमसैनिक करणार आहे. एवढेच बोलतो. जय भीम, जय भारत.
एक ये वायर किसकी है? हाँ, ठीक है, ओके.
समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने शासकीय विश्रामगृह येथे आज 27 तारखेला होणाऱ्या विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासंदर्भातल्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरणाच्या नियोजनासंदर्भात आंबेडकरी चळवळीतील सर्व घटकांनी, आंबेडकरी चळवळीतील सर्व माता भगिनींनी या ठिकाणी उपस्थित राहून एक वेगळ्या पद्धतीने आंबेडकरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा या ठिकाणी कशा पद्धतीने उपस्थित राहायचं आणि कशा पद्धतीने एक आंबेडकरी चळवळीला काही लोक कसं गृहीत धरतात की चार लोक आमच्यासोबत आहेत म्हणजे समाज आमच्याबरोबर आहे, तर आज या ठिकाणी समाजाने दाखवून दिले की समाज खरोखर कोणाबरोबर नाही, तर समाज समाजाबरोबरच आहे. आणि येणाऱ्या 27 तारखेला देखील एक मोठ्या ताकदीने समाज या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि फक्त आणि फक्त समाजाची ताकद दाखवणार आहे, ना कुठल्या दलालाची, ना कुठल्या एखाद्या नेत्याची की कोणाची. जय भीम.
मीटिंग झालेली आहे. 27 तारखेचा बाबासाहेबांच्या पुतळ्याचा अनावरणाची जी कार्यक्रम आहे तो कार्यक्रम चांगल्या पद्धतीने साजरा व्हावा यासाठी आम्ही मीटिंग केली आहे. 27 तारखेचा कार्यक्रम हा चांगल्या पद्धतीने साजरा होणार आहे. फक्त आमची तिथे एकच मागणी आहे का तिथं फक्त जय भीम आणि महापुरुषाच्याच घोषणा झाल्या पाहिजे, अन्यथा कोणत्याही घोषणा नको. जय भीम.